말् 나다 ज े द <Sustainable calculator> ा द 디게나 ज ी 아우씨. स म 아우씨. पतिता तारा बयाैसे पती जो खूप आले सोयराबाईंना सवय घेऊन पात्र आल्या धन्यकाल हो अखंडित होने न होतिया औरव काकाले बर मणे गोरा कुंभार जीवन मुक्त होणे मणे गोरा कुंभार जीवन मुक्त होणे जगहे करने सहणे बापा जगहे करने सहणे बापा जे जे। तर सावता महाराज झाले योगी या हृदय कमळीचे निधा संत नरहरी सोनार आले पताकांचा पार नामाचा गजर पंढरीत चढू अळंदीत अवतर संत विसोबा खेचर सुद्धा आले संत परिसा भागवत संत सेना महाराज सुद्धा आलेत जाऊ दे त्याला जाऊ दे म्हणजे कसा जाऊ देऊ दादा अरे हाच माझा दादा त्यानं मला गीता सार शिकवलं हाच माझा दादा आई म्हणला बाप म्हणला आणि आता मूर्ख करून चाललाय या याचा गुण रूपाचा त्याग तरी कसा करू दे मी या सगळ रुपाच दर्शन कस त्यागू थांबवणार त्याला गुरु मुक्ते हे मुक्ते मुक्ते अग हे उपसे आणि नाशे ते मायावशे येरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशी आणि मी कल्पांतापर्यंत इथेच असणार आहे ठाऊके आहे ना चला मुक्ताई म्हणजे साक्षात आदिमाया चितकला ती हसली

कमल साकिल डोळे ज्ञान देवे भीममुद्रा डोळा लीन निरंजनीन ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव चाल ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव नाम आता भणया तोपलादिनकर बह ज्ञानेश्वर समा